मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक दहा मधील मतदार महाविकास आघाडीच्या पाठीशी ठाम. प्रभाग क्रमांक दहा मधील महाविकास आघाडीचे उमेदवार शिवसेनेचे डॉक्टर वृषाली नरेश सोनवणे, मनसेच्या फरीदा सलीम शेख, विशाल भावले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे इंजिनियर प्रवीण नागरे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून मतदारांचा वाढता पाठिंबा हा महाविकास आघाडीच्या विजयाचे गणित ठरेल असा विश्वास महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचार करीत असताना प्रभागात त्यांना नागरिकांनी खूप समस्या आहेत असे सांगितले. प्रभाग क्रमांक दहाचे महाविकास आघाडीचे उमेदवार वृषाली नरेश सोनवणे, इंजिनियर प्रवीण नागरे, विशाल भावले, फरीदा शेख यांना जास्तीत जास्त प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर वृषाली नरेश सोनवणे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी करत आहे. आम्ही प्रभागात जसं वीस हजारापासनं श्रीकृष्णनगरपासनं किंवा इथपर्यंत आता आम्ही पवार संकुलपर्यंत आलेलो आहे. खरंच आपण पाहत असताना जर आपण चालतोय तर आम्ही पाहतोय की खरंच एकही रस्ता असा नाही आहे की तो खूपच चांगला आहे किंवा चांगला आहे, त्याची अवस्था थोडीशी चांगली आहे, पण ह्याच्यातले सत्तर ते ऐंशी टक्के रस्त्यांची अवस्था खूपच बिकट आहे. आज आपण इथे सुद्धा ह्या ठिकाणी पाहिलं असेल तर ड्रेनेज लाईन, तुम्ही पाणी नंतर शूट करा तर ते पाणी तिथे आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे किंवा लाईट कुठे कुठे ठिकाणी अंधार आहे. तर मला हे म्हणायचं आहे की आपण अजूनही मूलभूत मूलभूत गरजांमध्ये अडकलेलो आहे. लोकांचे घरं, लोक प्रगत झालेले आहेत, लोकांचा एज्युकेशन घेऊन विकास होत आहे, पण त्या अनुषंगाने जे आपल्या मूलभूत गरजा आहे, आपले जे नगर जे सुशोभीकरण हो व्हायला पाहिजे ते अजिबात झालेलं नाही आहे. आम्ही आमचा पॅनल अगदी सुशिक्षित पॅनल आहे, तर आमचा मानस आहे की आपण नुसतंच रस्ते, रोड, लाईट, पाण्याच्या पलीकडे जाऊन आपण जनतेसाठी काहीतरी करायला हवे. म्हणजे ह्या प्रभागात आता संख्या वाढतीये, लोक इथे रह रहदारी खूप वाढलेली आहे, रहिवासी खूप वाढलेले आहे. ह्या अनुषंगाने कोणताच विकास झालेला नाही आहे. ना मुलांसाठी क्रीडांगण झालेलं आहे, ना महिलांसाठी रोजगार रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. युवक तर आपण पाहतोय गल्लोगल्ली असेच मोकळे फिरत आहेत, त्याच्यामुळे गुन्हेगारी खूप वाढत आहे. आणि त्या पलीकडे सुद्धा लोक आम्हाला हे सांगता येते की रस्ता, रोड, लाईट, पाणी थोडं नंतर झालं तरी चालेल, पण गुन्हेगारी कमी झालं पाहिजे. आपण पाहतोय की आपला जो प्रभाग आहे तो मी वारंवार बोलते की एम I D सीला लगत आहे, तर हे नगरसेवकाचं कर्तव्य आहे की त्यांच्या प्रयत्नातून इथे युवक युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, महिलांना रोजगार मिळाला पाहिजे. आणि विषय राहिला की हा ट्रॅफिकचा, आपण पाहत असाल जे बॉटलनेक तयार झाले आपल्या अक्षरशः मार्केटच्या इथे, अशोकनगर मार्केटच्या इथे, तर त्या ठिकाणी रिंग रोडचा प्रस्ताव आम्ही मांडलेला आहे, पण तो आम्ही प्रयत्नातून तो करून आणू आणि जे वॉकवे तिथे झालेला पाहिजे. असे अनेक प्रॉब्लेम्स आहे. आरोग्य चांगलं नाही आहे, आरोग्य केंद्रात आपल्या ज्या ज्या टेस्ट सांगितल्या जातात, आता मी डॉक्टर असल्यामुळे सांगते की आम्ही काही इन्व्हेस्टिगेशन करत असताना आपण सांगतो सोनोग्राफी करा किंवा सी टी स्कॅन करा, तर तिथे त्या गोष्टी असल्या पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आमचं पॅनल मग आरोग्याचं असेल, ट्रॅफिकचं असेल किंवा इतर गोष्टी असेल, आम्ही प्रयत्नशील राहू. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीचं प्रभाग क्रमांक दहाचं पॅनल या ठिकाणी आता पवार संकुल विश्वासनगर या भागामध्ये आहे. आणि का प्रत्येक वेळेस म्हणजे चार पाच दिवसापासून आम्ही जसं फिरतोय त्यावेळेस आमच्या एक लक्षात येते की खरंच प्रभाग क्रमांक दहा हे समस्यांचं माहेरघर आहे. कारण की ज्या मूलभूत सुविधा आहेत तीस पस्तीस वर्षात नगरपालिकेने जर या मूलभूत सुविधाही या भागात पुरवलेल्या नसतील तर मग आतापर्यंत जे लोकप्रतिनिधी होऊन गेले त्यांनी काय काम केलं हा प्रश्न नक्कीच सामान्य जनतेने त्यांना विचारला पाहिजे. आता आपण ज्या रोडवरती उभा आहोत हा डी पी रोड आहे, शंभर फुटी रोड. हा अंबिका अशोकनगर अंबिकापासून तर वरती पिंपळगावच्या बाउंड्रीपर्यंत शंभर फुटी डी पी रोड आहे. आपण बघू शकता हा दहा फूट पण रोड या ठिकाणी नाही. जर असे रोड, लाईट, पाणी ह्याच सुविधांअभावी जर लोकांना त्रास होणार असेल, या मूलभूत सुविधा जर लोकांना मिळणार नसतील तर मग या लोकप्रतिनिधीचा फायदा काय? म्हणूनच तर प्रभाग क्रमांक दहा हे समस्यांचे माहेरघर आहे आणि हा आमचा लढा जो आहे प्रभाग क्रमांक दहाचा हा परिवर्तनासाठी आहे. समोर असलेल्या दोन्ही सत्ताधारी पॅनलच्या विरोधात हे आमचं परिवर्तन पॅनल आहे, हा आमचा महाविकास आघाडीचं पॅनल आहे. आणि या निमित्ताने मी पुन्हा एकदा प्रभाग दहामधील नागरिकांना एकच विनंती करतो की आपलं मत रूपी आशीर्वाद देऊन आम्हाला विजयी करा आणि या परिवर्तनाच्या नांदीत आपण सगळ्यांनी सहभागी व्हा. धन्यवाद.
हॅलो.
नमस्कार, मी फरीदा सलीम मामा शेख, मी उमेदवार म्हणून मी आज मी या आज सगळे प्रभागात मी फिरत आहे आणि फिरत असताना सगळ्यांचं खूप म्हणजे प्रचार, आमचा प्रचार खूप चांगला आहे. चांगला असून आम्ही सगळीकडे आम्हाला औक्षण करता और आम्हाला सगळे सांगता, तुम्ही तुम्हाला काही टेन्शन नाही, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, तुम्ही आमचे कामं करा. आम्ही हा आश्वासन दिले, आम्ही सगळे कामं करू शकणार आहे, तुम्ही फक्त आम्हाला मतदान करा म्हणून असं आम्ही बोलता चाललो ते नाही. पाहत आहे रस्ते काही इतके काही चांगले नाही आहे, काही रड्डे ख खराब आहे, काही काय कुठे कुठे लाईटी नाही आहे, कुठे कुठे ना पाण्याचा प्रश्न नाही आहे, कुठे कुठे काही काही रोडचे काही कामं झालेले नाही आहे. आम्ही त्यांना सगळे आश्वासन असे दिले, तुम्ही आम्हाला आम्हाला निवडून आणा, आम्ही तुमचे कामे आम्ही करू शकणार, असं मी बोलते. जय हिंद.
मी विशाल संपत भावले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ड गट अनुक्रमांक चार असं आहे. तर मी नागरिकांना एक आवाहन करेल, अशोकनगरमधील आणि सगळ्या म्हणजे प्रभाग दहामधील नागरिकांना मी आवाहन करेल की त्यांनी पंधरा तारखेला पूर्ण पॅनलला मतदान करून विजयी करायचा आहे. या प्रभागामध्ये अशा अनेक समस्या आहे का त्या आता बोलता बोलता पूर्ण आपला दिवस जर गेला तरी म्हणजे अपूर्ण पडेल असं एवढ्या समस्या आहे. आता त्या समस्यांवर एक आम्ही सगळ्या मालिका तयार केली आहे, ते आम्ही ब कर पुढं प्रेझेंटेशन करूच. पण परंतु आता मी नागरिकांना एकच म्हणजे विनंती करेल की येत्या पंधरा तारखेला पूर्ण पॅनलला मतदान करायचं आहे, एवढंच था बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.